विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. रांगेतील स्थान किंवा रोज अँड रँकिंग आपली जी आजची बुद्धिमत्ता चाचणी क्रमांक 32 होती त्यातला पहिला प्रश्न आहे. एका रांगेत मागून 37वा क्रमांक असलेल्या पुष्पाच्या पुढे 13व्या स्थानावर मध्यभागी, पुष्पापासून पुढे 13व्या स्थानावर पण रांगेच्या मध्यभागी सुमन आहे, तर रांगेत पुष्पाचा पुढून उलट दिशेने नंबर कितवा असं विचारले. आता या प्रश्न उत्तर काढण्यासाठी आपलं नेहमीचं ठरल्याप्रमाणे पहिली एक लाईन आपण ओढून घ्यायची. ही लाईन वाढल्यानंतर तिचं आपल्याला मागून आणि पुढे हे जे दिशादर्शक शब्द दिलेत ते आपण लिहून काढू. इथं यम लिहू आणि इथं पी लिहू. आता बघा, 37वा क्रमांक आहे, इथं पुष्पा आहे असं गृहीत धरू आपण, तिचा नंबर आहे 37वा. पुढे काय म्हणलं बघा, पुष्पाच्या पुढे 13वा, म्हणजे पुष्पाच्या पुढे 13वा क्रमांकावर सुमन आहे. आपण इथं नाव देऊ सुमन. म्हणजे पुष्पाच्या आणि सुमनच्या मध्ये किती असतील रे? इथून मोजायला चालू केलं ही 13वी आहे, म्हणजे मध्ये किती असतील? 12 असतील. परंतु ही सुमन त्या रांगेत मध्ये आहे, म्हणजे सुमनच्या इकडे किती झाले बघा बरं, हे 37 आणि त्यांच्या या दोघींच्या मध्ये असणारे 12, 37 अधिक 12 49 झाले. मग ई मध्ये आहे म्हटल्यानंतर इकडे किती झाले? 49 झाले. आता आपल्याला विचारले काय, पुष्पाचा पुढून नंबर कितवा? हे 49, ही 50, हे मधले 12, हे मधले 12, 50 आणि 12 62, आणि ह्याचा नंबर कितवा झाला मग 63वा. पर्याय क्रमांक 2. परत एकदा समजून घ्या, आपण नेहमीप्रमाणे लाईन काढून मागे आणि पुढे ह्या संकेत दिले. आता आपल्याला सांगितल्याप्रमाणे रांगेत पुष्पाचा नंबर 37वा आहे, इथं आपण 37 लिहिलं, इथं खाली पी लिहिलं.
पुढे काय म्हणते बघा, पुष्पापासून पुढे 13व्या क्रमांकावर मोजत गेलं तर 13व्या क्रमांकावर कोण आहे? सुमन आहे. आणि ती या रांगेच्या, या पूर्ण रांगेच्या मध्यस्थी आहे. म्हणजे इथं या दोघींच्या मध्ये 37 अधिक 12 असतील आणि मग इथं 13वा नंबर आहे. हिथून 13वा आहे, टोटल पासून 13वा नाही. म्हणजे हिच्या इकडे किती आहेत? हे 37 अधिक 12 49 होतात. म्हणजे इकडे सुद्धा किती आहेत? 49. इकडे 49 का? तर ही सुमन मध्ये आहे. मग आपल्याला इकडून पुष्पाचा नंबर विचारलाय. हे 49 इकडून मोजताना ही 50वी, ह्या दोघां त्यामधले 12, 50 नंतरचे 12 62 झाले. आणि मग पुन्हा हे म्हणजे हिचा नंबर इकडून मोजायला किती आहे? 63 आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, दुसरा प्रश्न आपला, एका रांगेत हेमंतच्या मागे 10 व्यक्ती सोडून 12 व्यक्ती आहेत. हेमंतच्या पुढे 12 व्यक्ती सोडून 10 व्यक्ती आहेत. तर मागून 23व्या स्थानावर उभ्या असलेल्या कृतिकाचा रांगेतील क्रमांक पुढून कितवा? इथं पुढे लिहायचं राहिले, पुढून कितवा? आता हा प्रश्न सोडवताना पहिल्यांदा आपल्याला रांगेत मुलं किती आहेत एकूण ते काढावं लागेल आणि मग कृतिकाचा पुढून नंबर काढता येईल. त्यासाठी आपल्याला नेहमीच ठरल्याप्रमाणे एक रेष ओढून घेऊया किंवा एक लाईन ओढून घेऊया. लाईन ओढून घेतली आपण. त्याच्यानंतर आपण त्याला नोट करतो की मागून आणि पुढून ही दिशा पुढे पुढे असं समजू आणि ही दिशा मागे असं समजू. आता बघा काय सांगतंय, एका रांगेत हेमंतच्या मागे 10 व्यक्ती सोडून 12 व्यक्ती आहेत. म्हणजे समजा इथं हेमंत असेल तर हेमंतच्या मागे 10 सोडून आणखीन 12, म्हणजे एकूण हेमंतच्या मागे किती झाल्या? 22 व्यक्ती झाल्या. म्हणजे हेमंतचा नंबर कितवा झाला? 23वा झाला. त्याच पद्धतीने इकडून पण बघा, हेमंतच्या पुढे 12 व्यक्ती सोडून 10 व्यक्ती आहेत. म्हणजे हेमंतच्या इकडल्या बाजूला सुद्धा किती व्यक्ती आहेत? 22 व्यक्ती आहेत. या 22, या 22 आणि हेमंत 1, म्हणजे एकूण रांगेत व्यक्ती किती झाल्या? 45 झाल्या. आता आपला पुढे काय सांगितले त्यांनी की बाबा याच रांगेत मागून 33व्या क्रमांकावर उभे असले केले, मागून 33व्या, एकूण मुलं किती आहेत आता? समजा मग इकडून या कृतिकेचा 33वा नंबर आहे. मग 45 मुलं व्हायसाठी आणखीन मुलं किती रांगेत असतील? इकडं किती असतील? 33 मधून वजा केली म्हणजे इकडं असणाऱ्या मुलांची संख्या किती आली? 12. पण आपल्याला विचारलं काय? कृतिकाचा नंबर. इकडून मोजायला चालू कृतिकाच्या इकडे ही 12 नंबर मुलं आहे ती. मग कृतिकाचा नंबर किती होईल? 13वा. पर्याय क्रमांक किती आहे बघा. पर्याय क्रमांक आपला इथं गेला आता. पर्याय क्रमांक मला वाटतं 2 आहे. अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचं उत्तर येईल. मी एका रांगेत उभा आहे, माझा क्रमांक दोन्ही टोकाकडे 6वा येतो, तर रांगेत किती व्यक्ती उभे आहेत? एकाच व्यक्तीचा रांगेतला नंबर दिलाय, दोन्हीकडून दिलाय, तो मध्यभागी आहे, दोन्ही टोकाकडे कडून 6वा नंबर आहे. दोन्ही टोकाकडून 6वा आहे म्हणजे इकडून पण 6वा आहे आणि इकडून पण 6वा आहे. म्हणजे एकूण विद्यार्थी काढायचे किंवा एकूण लोक जर काढायचे म्हणलं तर त्या 6ची दुप्पट करायची. काय करायचं ठरलंय आपलं? 6ची दुप्पट किती येते? 12 येते. परंतु मला इकडून एकदा मोजलंय आणि इकडून एकदा मोजलंय, प्रत्यक्षात मी 2 आहे का? नाही, एकच आहे. त्यामुळं ज्यादा एक मोजलेला कमी केला तर रांगेत किती असतील लोक? 11 असतील. पर्याय क्रमांक 2. हेच आपण आपल्या नेहमीच्या पद्धतीने रेषेवर पाहून घेऊ. आपल्या नेहमीच्या पद्धतीनं आपण काय करूया, रेष काढून घेऊया. ही रेष काढली. आता इथं मागचं पुढचं असं काय दिलं नाही, दोन्ही टोकाकडून म्हणले. दोन्ही टोकाकडून तो कितवा आहे? इकडून पण 6वा आहे आणि इकडून पण 6वा आहे. जर इकडून 6वा असेल तर याच्या इकडल्या बाजूला किती असतील? 5. आणि इकडल्या बाजूला सुद्धा किती असतील? 5. हे 5 आणि हे 5 10 आणि हा स्वतः 1, किती झाले? 11. मधुराचा एका रांगेत सुरुवातीपासून 17वा क्रमांक आहे व शेवटून 23वा क्रमांक आहे, तर त्या रांगेत एकूण किती व्यक्ती आहेत? असं जर एकाच व्यक्तीचा सुरुवातीपासून आणि शेवटून नंबर दिला असेल तर पटकन त्याचं उत्तर कसं काढायचं बघा. 23 अधिक 17 यांची बेरीज करायची. किती आली बेरीज? 40. परंतु ही जी व्यक्ती आहे ती इकडून एकदा मोजले आणि इकडून एकदा मोजले, प्रत्यक्षात ती एकच आहे पण दोन वेळा मोजले, म्हणून या 40 मधून एक वजा केलं तर उत्तर येतं 39. पर्याय क्रमांक 2. हेच आपण रेषेवर सुद्धा दाखवू शकतो. बघा आता रेषेवर कसं दाखवायचं. आपण सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा रेष काढून घ्यायची, रेष वळायची, ही रेष वडल्यानंतर मागून पुढून किंवा सुरुवातीपासून शेवटपासून काय लिहिलंय ते इथं आपण सुरुवात लिहू, सु लिहू किंवा स लिहू आणि इथं शे लिहू. आता मधुरा बघा सुरुवातीपासून किती नंबरला आहे, इथं आपण मधुराचं म लिहू, ती 17व्या नंबरला आहे. मधुराच इकडून 23व्या नंबरला आहे, इकडून जर बघितलं तर 23 नंबरला आहे. आता मला सांगा, मधुरा इकडून 17व्या नंबरला असेल म्हणल्यावर मधुराच्या इकडे किती मुलं असतील? 16 असतील. मग ती 23 अधिक 16 केलं 39 आलं. किंवा मधुराचा इकडून मोजताना 17 नंबर आहे आणि इकडून मोजताना 23वा नंबर आहे, म्हणजे इकडं मधुराच्या इकडं हा 23वा नंबर आहे, म्हणजे इकडे किती असतील? 22 असतील. इकडून हिचा 17वा नंबर आहे, इकडे पुढे चाललोय तर ते 17 मध्ये जर अधिक केलं तरी पण आपल्याला 39च मिळते. पर्याय क्रमांक 3. रांगेतील स्थान, रोज अँड रँकिंग. बुद्धिमत्ता चाचणी आपण 32वी घेतलेली, त्यातला आजचा हा 15वा प्रश्न आहे. म्हणजेच एका रांगेत ए चा क्रमांक पुढून 18वा आहे, तसेच बी चा क्रमांक मागून 16वा आहे, सी चा क्रमांक पुढून 25वा आहे. ए चा क्रमांक दिलाय पुढून 18वा, बी चा क्रमांक दिलाय मागून, सी चा क्रमांक दिलाय पुढून 25वा. ए आणि बी यांच्या मध्यभागी कोण आहे? सी आहे. म्हणजे सी पासून ए कडं आणि सी पासून बी कडं मध्ये विद्यार्थी सारखे आहेत, तर त्या रांगेत एकूण किती विद्यार्थी आहेत? हा प्रश्न सोडवताना आपण पहिली लाईन ओढून घ्यायची आणि त्या लाईनवर सांगितल्याप्रमाणे आपण सूचना दिल्याप्रमाणे घ्यायचं. बघा आता इथं पुढून म्हणू आपण आणि इथं मागून म्हणू. आता इकडून पुढून ए चा नंबर 18वा आहे, याला ए म्हणूया, हा 18वा आहे. तसंच इकडून म्हणजेच मागून बी चा नंबर 16वा आहे. आता पुढे काय सांगितलंय बघा, सी चा नंबर या पुढून 25वा आहे. पण इथं काय सांगितलंय बघा, सी हा ए आणि बी च्या मध्ये आहे, म्हणजे इथून या सी पासून इकडे जेवढी मुलं आहेत तेवढीच मुलं इकडे आहेत. आता बघा हा 18वा आहे, हा 25वा आहे, म्हणजे इथून हा कितवा झाला? 7वा झाला. म्हणजे मध्ये मुलं किती झाले? 6. म्हणजे इकडं पण किती मुलं असणार आहेत? 6. 25 पासून पुढे 6, 31, आणि हा 16 आहे म्हणजे इकडे परत 16 आहे. 31 अधिक 16 केलं 47 विद्यार्थी किंवा मुले त्या रांगेत आहेत.
एका रांगेत उदयचा नंबर दोन्ही बाजूकडून 16वा आहे, तर त्या रांगेत किती मुले आहेत? बघा, दोन्ही बाजूकडून नंबर एकाच विद्यार्थी दिला असेल, तो नंबर आहे त्याची दुप्पट करायची. जो नंबर दिला आहे त्याची दुप्पट करायची. त्याची दुप्पट किती होईल? 16 गुणिले 2 किती झाले? 32. परंतु इथं काय होतं, 16वा इकडून पण मोजला त्याचा आणि इकडून पण मोजला, पण प्रत्यक्षात तो दोन वेळा आहे का? एकच आहे. म्हणून एक तो डबल मोजला गेला, एक वेळचा कमी करायचा, म्हणजे त्या रांगेत विद्यार्थी किती असतील? 31. हेच आपण लाईनच्या माध्यमातून समजून घेऊया. आपण नेहमीप्रमाणे आपले जे ठरले त्याप्रमाणे एक रेष ओढून घ्यायची आणि त्याच्यावर क्रमांक द्यायचे. आता इथं पुढून मागून उत्तरेकडे पश्चिमेकडून काहीच दिलेलं नाही, मग आपण काय करू, फक्त तो मध्ये ठेवू. कोण आहे तो? उदय आहे. कोण आहे? उदय. आणि उदय कितव्या नंबरला म्हणलंय? 16व्या. मग उदयच्या इकडे किती विद्यार्थी असतील? इकडून मोजायला लागला तो 16वा आहे आणि तो मध्ये आहे, म्हणजे इकडे किती आहेत? 15. तो मध्ये असल्यामुळे इकडे पण किती आहेत? 15. हे 15, हे 15, 30 आणि उदय स्वतः 1, 31. अशाप्रमाणे आपलं उत्तर. प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, 52 विद्यार्थी असलेल्या एका वर्गातील 15 विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले. किती विद्यार्थी? 15. अनुत्तीर्ण विद्यार्थी बाजूला काढून विद्यार्थ्यांची गुणनिहाय यादी तयार करण्यात आली. या यादीत रमेशचा उच्च स्थानाकडून म्हणजे वरच्या स्थानाकडून 22वा क्रमांक आहे, तर त्या रमेशचा शेवटच्या स्थानाकडून कितवा क्रमांक असेल? आता एकूण रांगच किती विद्यार्थी होते हे पहिल्यांदा आपल्याला काढावं लागेल. आणि मग त्यासाठी काय करावं लागेल, विद्यार्थी एकूण किती होते? 52 पैकी अनुत्तीर्ण किती झालेत? 15. म्हणजे वजाबाकी केल्यानंतर आपल्याला रांगेतील एकूण विद्यार्थी किती आहेत? 37. किती विद्यार्थी आहेत रांगेतील एकूण? 37 विद्यार्थी आहेत. आणि मग त्या रांगेत आपल्याला आता याचा पुढून नंबर दिलाय, वरून नंबर दिलाय, तर खालून किती असेल ते काढण्यासाठी काय करावं लागेल, नेहमीच्या पद्धतीने आपली एक रेष ओढून घेऊ. ही रेष ओढली, त्याच्यानंतर त्यांचे क्रमांक ठरवू. दिलेल्या क्रमांकाच्या संदर्भात आपण नोंदणी करू. काय बघा, रमेश नावाचा विद्यार्थी आहे, त्याचा उच्च स्थानाकडून आपण असं उच्च स्थानाकडून इथं म्हणूया, उच्च स्थानाकडून आणि इथं शेवटून. आता ह्या रांगेत एकूण विद्यार्थी किती आहेत आपल्याला माहित आहे 37. त्यात त्याचा उच्च स्थानाकडून पहिला, दुसरा, तिसरा असं मोजत गेलं तर 22वा नंबर आहे. मग 37 व्हायला त्याच्या इकडे किती राहिले रे?
15 राहिले. मग इकडून ज्यावेळेस मोजायला जाऊ त्यावेळेस हे 15 आणि ह्याचा नंबर किती होईल? 16वा होईल. पर्याय क्रमांक 2 सोपा आहे. बघा, एका खेळाडूचा खालून क्रमांक 5वा आणि वरून 7वा क्रमांक आहे, तर त्या स्पर्धेत किती खेळाडू आहेत? सोपा आहे. एकाच खेळाडूचा खालून आणि वरून नंबर दिलाय. काय करायचं? त्या नंबरची बेरीज करायची. काय करायचं? पहिल्यांदा त्या नंबरची बेरीज करायची. 7 अधिक 5 किती झाले? 12 झाले. परंतु इकडं पण तो विद्यार्थी मोजला आणि इकडं पण मोजला, तो प्रत्यक्षात किती आहे? 1 आहे. त्यामुळे काय करायचं? या 12 मधून 1 वजा करायचं. किती झाले? 11 झाले. म्हणजे त्या रांगेत विद्यार्थी किती आहेत? 11 आहेत. याच प्रश्नाचं उत्तर आपण रेषेच्या माध्यमातून पाहू. आपण सर्वप्रथम रेष ओढून घेऊया. लक्षात येईल. मग नेहमीप्रमाणे आपली रेष ओढली आणि सांगितल्याप्रमाणे सूचना दिशा लिहिल्या. खालून म्हणून लिहू इथं के करू आणि इथं वरून म्हणून व्ही करू. खालून 5वा आणि वरून 7वा. याचाच 5वा पण 7वा पण म्हणजे इकडे किती असणार आहेत? 4 आणि इकडे किती असणार आहेत? 6. हे 6 आणि 4 10 आणि हा स्वतः 1. हे 6 आणि 4 10 आणि हा स्वतः 1 किती झाले? 11 झाले. पर्याय क्रमांक 1. चला पुढचा प्रश्न बघूया, 20वा. एका रांगेत सार्थक मध्यभागी 30व्या स्थानावर उभा आहे. या रांगेत श्रीकांत मागून 15व्या स्थानावर उभा आहे, तर रांगेत श्रीकांत पुढून कितव्या स्थानावर उभा आहे? सार्थक आणि श्रीकांत यांची स्थानं दिलीत. आपण आपली जी ठरलेली पद्धत आहे रेष ओढून घ्यायची आणि त्याच्यावर सांगितलेल्या संकेताप्रमाणे दिशा लिहून क्रमांक लिहायचे. आपण दिशा लिहूया आणि संकेत पण लिहूया. संकेत सार्थकचा क्रमांक लिहूया. ही आपली लाईन, याच्यावर आपण काय करू, कुठल्या दिशेत दिलेत बघा, मागून म्हणू आणि याला पुढून पी म्हणू. मग आता आपल्याला सांगितलं काय आहे बघा, सार्थक मध्यभागी ह्या रांगेत हिता आहे आणि तो 30वा आहे, म्हणजे त्याच्या इकडं 29 आहेत आणि इकडं सुद्धा 29 आहेत. आता पुढे काय सांगितलंय बघा, श्रीकांत मागून 15वा आहे, श्रीकांत इकडून 15वा आहे, श्रीकांत आपण त्याला SR म्हणू, मागून 15वा आहे. तर या श्रीकांतचा पुढून नंबर कितवा म्हणते बघा. पुढून म्हणजे इकडून मोजायला चालू केल्यानंतर हे 29, हे 30, पण ह्या दोघांच्या मध्ये किती आहे ते आपल्याला पहिल्यांदा काढावं लागेल. मग या दोघांच्या मध्ये किती आहेत बघा, याचा 15वा आहे आणि याचा 30वा आहे, म्हणजे या दोघांच्या मध्ये किती असतील, किती 14 असतील. मग इकडून मोजायला लागल्यावर हे 29, हा 30 आणि हे 14, 30 आणि 14 44, आणि मग ह्याचा नंबर आहे, मग कितवा नंबर येईल, 45वा. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला शेवटचा प्रश्न बघा. रांगेत मधल्या स्थानावर असलेल्या राजेशचा रांगेत 15वा क्रमांक आहे, तर रांगेत एकूण किती विद्यार्थी आहेत किंवा लोक आहेत. आता एकाच व्यक्तीचं सांगितलंय, त्याचा मधला नंबर दिलाय, तो मध्ये आहे म्हणून सांगितलंय, तो मध्ये आहे आणि त्याचा नंबर 15वा आहे, म्हणजे त्याच्या इकडे किती झाले 14, त्याच्या इकडे किती झाले 14, तो मध्ये आहे. मग मोजायला चालू केल्यानंतर हे 15 आणि 15 नंतरचे पुढचे हे 14, 15 अधिक 14 29. किंवा दुसऱ्या पद्धतीने आपण हे असं करू शकतो, कितवा नंबर दिला आहे 15वा, 2 वेळा 15 घेतलं, इकडून बी 15वा आणि इकडून बी 15वा म्हणून 15चा गुणाकार किती आला 30 आला. परंतु जो मधला आहे तो इकडून पण मोजला आणि इकडून पण मोजला आहे, तो प्रत्यक्षात किती आहे 1 आहे, म्हणून ह्या 30 मधनं 1 वजा केला किती झालं 29 झालं. हाय का पर्याय आपल्याला 29, पर्याय क्रमांक 1. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर.